तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर उद्यापासून पिक विमा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. तर उर्वरित जे काही सरसकट पिक विमा बऱ्याच शेतकऱ्यांना पिक विमा मिळालेला नव्हता, तर अशा जिल्ह्यांमध्ये उद्यापासून पिक विमा इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, हो कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे, पुरेपूर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यामध्ये वाटप आता सुरू होणार आहे, तर त्यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती, यवतमाळ असे जे काही वाशिम, तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप उद्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. हो, बरेच शेतकऱ्यांनी पिक विमा भरला होता, पण चुकीची तक्रार नोंदवल्यामुळे त्यांचा पिक विमा अधिकार रखडलेला आहे व जे काही तक्रारी फेटाळण्यात आलेल्या आहेत. तर या तालुक्यामधील चिखलीमध्ये 4887, देवराजमध्ये 1965, शेगावमध्ये 3743, बुलढाणामध्ये 9174, खामगावमध्ये 6002, सिराराजमध्ये 4300, त्यानंतर संग्रामपूरमध्ये 3743, त्यानंतर जामोदमध्ये 5196, मोतोडामध्ये 2368, त्यानंतर लोणारमध्ये 2673, चांदुरामध्ये 4514, मलकापूर 4013, मेहकर 6863. तर अशी जी काही तक्रारी या जिल्ह्यांमध्ये फेटाळण्यात आलेल्या आहे. व बरेच तालुक्यांमध्ये जी काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ते वाटपसुद्धा सुरू झालेले आहे. व तुम्हाला पिक विमा जमा झाला की नाही व सोयाबीन कापूस यासाठी किती पिक विमा व कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला व सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. जर तुम्हाला पिक विमा मिळाला नसेल तर पीक विम्याचं स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं आहे, पेंडिंग आहे की अप्रूव्हल झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे, पुरेपूर माहिती तुम्ही घरबसल्या काही मिनिटांमध्ये मोबाईलवरून चेक करू शकता. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा अप्रूव्हल झालेला आहे, त्याबद्दलसुद्धा आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे व्हिडिओ. त्यानंतर बरेच जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा पीक विम्याचा जमा झालेला आहे व बरेच शेतकऱ्यांना SMS सुद्धा आलेले आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. तर पिक विमा कोणत्या बँक खात्यात व रक्कम किती, सोयाबीन कापूस या तूर यासाठी किती जमा झालेली आहे. तर अशाच अपडेटसाठी व तुम्हाला पिक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. Thank you.